तो अपुरा आहे अशी परिस्थिती आहे. त्याच्यामध्ये क्लिअर कट डायरेक्शन काहीही नाही. नवीन कायदा 194 की 196, 196(1) याच्या अंतर्गत कस्टोडियल डेथ झाली तर मॅजिस्ट्रेटनी इन्क्वायरी करावी. मॅजिस्ट्रेटची इन्क्वायरी झाली, त्यांनी असणारा रिपोर्ट एक SPला पाठवला, एक कलेक्टरला पाठवला आणि एक जो आहे तो ह्युमन राईट कमिशनला पाठवला. सेंट्रल ह्युमन राईट कमिशन जे आहे त्यांचं एक गाईडलाईन आहे की त्याच्यामध्ये ह्युमन राईट्सनी काय करावं आणि त्या प्रमाणात ह्युमन राईट्सकडे तो रिपोर्ट आल्यानंतर त्यांनी दोन प्रकारच्या कारवाई सुरुवात केलेली आहेत. एक, याच्यामध्ये क्रिमिनल प्रोसिडिंग्स कशा सुरुवात होतील या दृष्टीने त्यांचा प्रयत्न चाललेला आहे आणि दुसरा, कस्टोडियल डेथ झाल्यामुळे त्याला मॉनेटरी कॉम्पन्सेशन कसं देता येईल या दृष्टीने चाललेलं आहे. एकंदरीत अशा मॅटरमध्ये त्याच्या पुढे काय, नवीन जो कायदा भारतीय नवीन संहिता काढली आहे, नावही लक्षात राहत नाही माझ्या, तर त्याच्यामध्ये सुद्धा काय करावं ह्याचं असणारं नाही. सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्स आहेत. त्याच्यामुळे असणारं माझी एक बैठक जी आहे ती ह्युमन राईट्स कमिशन बरोबर झाली आणि त्या ह्युमन राईट कमिशनच्या ह्याच्यामध्ये ते एक दोन दिवसामध्ये त्यांनी असं सांगितलं की कलेक्टर आणि SP या दोघांना ते नोटीस काढणार आहेत, गव्हर्नमेंटला सुद्धा नोटीस काढणार आहेत आणि ते विचारून त्यांचं रेकमेंडेशन ते पुढे देणार आहेत. त्यांचं रेकमेंडेशन आलं की मग हायकोर्टामध्ये जायचं की न जायचं याचा आम्ही असणारा विचार करणार आहोत.